बारामतीतील याच प्रगतीनगर ते तु तुळजाराम चतुरचंद कॉलेज मार्गा कॉलेज महाविद्यालयाच्या मार्गावरती काल रात्री साडेदहाच्या अकराच्या दरम्यान एका युवकावरती कोयत्याने वार करत त्याचा खून करण्यात आलेला आहे. या प्रकारानं बारामती पुन्हा एकदा हादरले आहे. हा सहा महिन्यातला तिसरा खुनाचा प्रकार आहे. मामाच्या बहिणीशी फोनवरून बोलतो या विषयावरून संतप्त तिघा जणांनी अ, अनिकेत सदाशिव गजाकस या युवकावरती अ, व- कोयत्याने वार केलेले आहेत आणि त्यावरून तो गंभीर जखमी होऊन त्याचा मृत्यू झाला. अ, या घटनेनंतर अ, अनिकेतच्या भावाने शहर पोलिसांकडे फिर्याद दिली आणि त्यावरून पोलिसांनी खुनाचा गुन्हा दाखल करत अ, तिघा जणांवरती गुन्हा दाखल केलेला आहे. बारामती शहरातील ही तिसरी घटना आहे की ज्यामुळं अ, बारामती शहरात पालकांमध्ये देखील अ, चिंतेचं वातावरण आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी, रात्री साडेदहा ते अकराच्या दरम्यान ही घटना घडलेली होती. या रस्त्यावरती काही अंतरावरती हा प्रकार घडला आणि त्यानंतर हा धावत येत या ठिकाणी पडला असं सांगितलं जातंय. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी की बारामतीतील पोलिसांनी अ, आंबोर आंबोरे नंदकुमार आंबोरे, त्याचबरोबर महेश खंडाळे आणि संग्राम खंडाळे या तिघा जणांवरती गुन्हा दाखल केलेला आहे आणि सध्या पोलीस या सर्व प्रकाराचा तपास करत आहेत, नेमकं घडलं काय. परंतु या घटनेनं पालकांमध्ये मात्र चिंतेचं वातावरण आहे.